हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज मी तुम्हाला तीन अध्यायांबद्दल सांगणार आहे, जे तीन अध्याय तुमचं आयुष्य बदलू शकतात. तर बघा, आपण आपल्या आयुष्यात भरपूर काही करत असतो, सेवा करतो, उपाय करतो. बघा, आपण सगळे सांसारिक माणसं आहोत. आपल्या आयुष्यात आपल्याला कष्ट करणं खूप गरजेचं आहे. आपण खूप कष्ट करत असतो. का करतो? कारण आपलं आयुष्य सुखी व्हावं यासाठी. आपण जे काही कष्ट करतो तर त्याला आपल्या नशिबाची साथ असणं, ज्याला आपण लक म्हणतो, ते असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आपल्या घरात आजारपण सुरू असतं, नजरबाधा, करणी बाधा, काही ना काही काही नाही काही दुःखांचा, संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. आपण खूप काही करत असतो तरी सुद्धा या गोष्टी आपल्यासोबत होत असतात. आपल्या मनासारखं काही होत नाही. तर हे बघा, हे आहेत ते श्री गुरुचरित्रातील तेरावा, चौदावा आणि अठरावा अध्याय. आता काय होतं, मी तुम्हाला इथून दाखवलं ना तर तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामुळे उलटं दिसतं, म्हणून मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवलं. तर हा तेरावा, चौदावा आणि अठरावा अध्याय बघा. गुरुचरित्राचं पारायण करायची सगळ्यांना इच्छा असते. प्रत्येकाला वाटतं की गुरुचरित्राचं पारायण करा. आणि मी पण तेच म्हणेल की आपण हा मनुष्य रूपात जन्म घेतला आहे तर ह्या आपला हा जो काही देह आहे, हा देह आहे आपला, आज आहे उद्या नाही राहणार. तर तुम्हाला सांगते मी, हा देह जोपर्यंत आहे तोपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करा. बघा तुम्ही, इतके दिव्य अनुभव आहेत त्याचे. माझं तर म्हणजे त्या पारायणाने माझे तर म्हणजे खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. गुरुचरित्राचं पारायण मी सुद्धा आधी इतके घाबरत होते गुरुचरित्राचं पारायण करा की बापरे माझ्याने होईल का हे पारायण. पण जेव्हा मी सुरुवात केली ना तेव्हा तुम्हाला सांगते, म्हणजे माझ्या आयुष्यात इतके बदल झाले. आता आज मला काहीच वाटत नाही ते पारायण करा, कारण ते पारायण केल्यानंतरच म्हणजे इतके इतके दिव्य अनुभव आलेले आहेत मला खूप. म्हणजे जे म्हणजे माझ्या आयुष्यात जे अशक्य गोष्ट होती ती सुद्धा शक्य झालेली आहे, तुम्हाला सांगते मी. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण एकदा तरी नक्की करा. तर आता आपण यावर बोलू. तर हे गुरुचरित्रातील तेरावा, चौदावा आणि अठरावा अध्याय आहे. तर हे तीन अध्याय तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे. जेव्हा तुम्ही हे तीन अध्याय वाचायला सुरुवात करणार तर तुमच्या आयुष्यात खूप खूप बदल दिसणार आहे तुम्हाला. तर आता हे अध्याय कसे वाचायचे आणि कोणी वाचायचे? आता हे अध्याय कोणी वाचू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही. तर कधीपासून वाचायचे? गुरुवारपासून. कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हे तीन अध्याय वाचू शकता. आता हे तीन अध्याय वाचायला तुम्हाला कमीत कमी अर्धा तास लागेल. जर तुमचं वाचन फास्ट असेल तर अर्धा तासाच्या आधी तुम्ही वाचून घेणार, म्हणजे वीस मिनिटात, पंधरा ते वीस मिनिटात तुमचं वाचून होईल. तर जर स्लो असेल तर अर्धा तासात तुम्ही वाचून घेणार, तीस मिनिटं तुम्हाला लागतील. तर आता तुम्ही म्हणणार की ताई एवढा अर्धा तास आम्हाला तेवढा वेळ नाही वाचायला, रोज म्हणजे वाचू नाही शकत. तर ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्हाला रोज वाचायचं तर गुरुवारपासून, कुठल्याही गुरुवारपासून याची सुरुवात करा. आणि जर तुम्हाला रोज वाचायचं नसेल तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी हा वाचा. महिन्याचे चार गुरुवार येतात, प्रत्येक गुरुवारी हे तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. तुम्ही वाचून बघा, प्रत्येक गुरुवारी तुम्ही याचे हे तीन अध्याय वाचा. वाचल्यानंतर तुम्ही मला याचे याचे अनुभव सांगा. इतके दिव्य अनुभव आहेत तुम्हाला सांगते मी, काही नाही, अगदी छोटे छोटे आहेत. आणि एकदा तुमचं पाठ झालं ना तर तुम्हाला वाचायला काहीच वाटणार नाही. पण तुम्ही तीन अध्याय वाचून बघा, रोज वाचता येईल तर रोज वाचा, किंवा मग तुम्हाला गुरुवारी वाचायचं तर गुरुवारी वाचून बघा आणि मला याचे अनुभव सांगा. तुमच्या म्हणजे आयुष्यातले खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. जसा चौदावा आणि अठरावा अध्याय गुरुचरित्रातला म्हणजे खूप म्हणजे त्याचे दिव्य अनुभव आहे, दिव्य मानला गेला आहे तो. तसा तेरावा अध्याय सुद्धा आहे. तर तुम्ही हे तीन अध्याय वाचायला सुरुवात करा. आधी फक्त चौदावा आणि अठरावा अध्याय वेगवेगळे होते, तर आता हा पण त्यात आलेला आहे, तेरावा, चौदावा आणि अठरावा, म्हणजे तिघ अध्याय एकत्र येतात. जर तुमच्याकडे चौदावा अठरावा असेल तर तो पण तुम्ही वाचू शकतात. आणि जर तुम्हाला नसेल घ्यायचं पुस्तक तर तुम्ही मोबाईलमधून वाचला तेरावा अध्याय तरी देखील चालेल. तर तुम्हाला कसं करायचं तर तुम्ही करू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.